मनवेल येथील अनुदानित आश्रमशाळेत चक्कर येऊन कोसळत 9 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. सोमवारी ही घटना झाली होती व या बालकावर मंगळवारी जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आले आणि त्याच्यावर हिंगोना गावाजवळील सातपुड्याच्या कुशीत असलेल्या विटवापाडा येथे मंगळवार दिनांक 6 August रोजी सायंकाळी 4:30 वाजता शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. तर अंत्यसंस्कार वेळी एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी उपस्थित नसल्यामुळे मयत मुलाची आई आणि काही संघटनाचे पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त केला. मनवेल येथील अनुदानित आश्रम शाळेमध्ये शिक्षण घेत असलेला फुलसिंग पहाडसिंग बारेला, वय 9 वर्ष, राहणार विटवापाडा या बालकाचा चक्कर येऊन मृत्यू झाला होता. सोमवारी ही घटना घडली होती. तेव्हा आदिवासी समाज बांधवांनी व विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी इन कॅमेरा शवविच्छेदन व्हावे अशी मागणी केली होती. तेव्हा या बालकावर जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आले आणि शवविच्छेदनानंतर त्याचा मृतदेह हिंगोना गावाजवळील विटवापाडा येथे आणण्यात आला आणि शोकाकुल वातावरणात मयत बालकावर अंत्यविधी करण्यात आला.
अभी नहीं बोले, वो तो 4 दिन में बोल दिया.
तो उन्होंने फोन नहीं करा था आपको?
मांदला होता ते फोन करे की नाही तुमका जो है?
वो मैडम ने तो पास नहीं आई, तो वो बोले पंचनामे 4-5 दिन में ही करो.
वो बीमार तो नहीं था?
बीमार नहीं था ना, का बीमार था?
हाँ, तो उन्होंने आपको उन्होंने आपको फोन भी नहीं किया?
पता नहीं बीमार है. फोन भी नहीं करे. दवाखाने में लाए ले तो जब फोन करे कि चक्कर आए ले, तुम्हारा बच्चा को देखने को.
वो सर ने आपको फोन करने को होना था.
करने को होना था, एक शब्द बोलने को होना था.
तुमको नहीं करा फोन नहीं करा.
उसने करा हमको.
तो अभी उनके ऊपर क्या करने को होना आपने?
उनके ऊपर क्या, उसने बस जायला पाहिजे ना. नहीं, वो अपन बड़े बड़े हैं.
है जाना.
अभी जीने वो सरकार लड़का की जिंदगी खराब है गए. अपन मथारे लोग रह के क्या करेंगे?
बराबर है.
उनकी जिंदगी जीने को अच्छी लग रही है ना. मेरा शिक्षण होना, उनको पगार होना, यानी मेरा बच्चा का क्या वो जान जवाने को होना.
उनको शिक्षा मिलने को होना. अपने को शिक्षा देने की है उनको.
देने के हाँ.
तुम मेरे साथ है? ये सब पत्रकार भी अपने साथ है.
जाएंगे ना.
मैं तो कल था ही वहाँ.
हाँ, अभी वो दवा खाने में वो बोले कि 4-5 दिन में आएंगी बोले वो.
हाँ, उसको टाइम लगता है.
4-5 दिन में आएंगे.
लेकिन लेकिन क्योंकि इनका बच्चा अपना बच्चा है.
हाँ, सबका से बच्चा थे, उनको देखने को तो हम बच्चा दिया, माँ बाप तो उसने ही बना.
सर, त्या मनवेल आश्रम शाळेवरती खूप रोष आहे. त्यांनी यांना कळवलं सुद्धा नाही की आमचा पोरगा आजारी आहे किंवा काही झालेलं आहे. तो चांगल्या स्थितीत असताना चक्कर येऊन पडला म्हटलं म्हणजे तो गंभीर आजार असला कारणाने तो मयत झालेला आहे.
आम्हाला वाटलं चक्कर आले आहे, चक्कर आले आम्ही पायाला गेलो.
यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. प्रशासनाने यांच्याकडे दुर्लक्ष न करता यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि त्या आश्रमशाळेचा 2022 पासून माझा पाठपुरावा आहे, माझ्याकडे सगळं इव्हिडन्स आहे, मी तो आता तात्काळ देणार आहे. प्रकल्प अधिकारी हजर राहणं काम होतं, एक जबाबदार अधिकारी आहे ते, ते नाही आले, त्यांची कोणाची उपस्थिती नाही आहे.
कोण कोण उपस्थित होतं?
इथे कोणीच नाही. तुम्ही पत्रकार बंधू, तुम्ही यांची दखल घेण्यासाठी आले, हे खूप महत्त्वाची बाब आहे. तुमचा आभारी आहे माझ्याकडून, मी आभार व्यक्त करतो. पण हे खूप निंदनीय गोष्ट आहे की त्या डिपार्टमेंटचे प्रत्येक अधिकारी यांनी इथं हजेरी द्यायला पाहिजे होती.
बालकाच्या अंत्यविधी वेळी एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयातील कोणताच अधिकारी किंवा शिक्षक उपस्थित नसल्याने मयत बालकाच्या कुटुंबासह विविध संघटनांनी संताप व्यक्त केला.